नगरपालिका विभागातल्या अधिकाऱ्यांना बोलून थोडासा तुम्ही आमच्या समोर त्यांना सांगा, तुम्ही वेळेवर हजर राहा. कारण ते असं
स्वामी समर्थ केंद्रावरती काय समस्या आपल्या? द्या माईक द्या, द्या. समस्या काय काय?
ले ले.
जेसीबी से उठाने लगा उन्होंने. दादा, परवाची गोष्ट आहे. मी दादागिरी करून उठायला लावलं त्याचं.
शाळेला त्रास झाला तर चालेल, पण त्यांच्याकडे पाणी नको.
हे नगरपालिका डुकरांचं कुरांड झाला पाहिजे, तसं इथरला डुकरांनी.
साहेब, लाईट लागली ना तर 2 दिवसामध्ये लाईट बंद होऊन जाते. म्हणजे आज लावली, 2 दिवसात म्हणजे कसे रिपेअर करताय? रिपेअर करून लावून देता.
नंबर का हो नागपूर का?
मग एकदा बंद झाली की 6-6 महिने लागत.
एक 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 बोलो, एक एक एक.
दो माइक दो उनके हाथ में दे दे दे। जाओ कलीम भाई, लो ये लो. अरे जाना इधर स्पीकर जाना.
दिव्यानी मॅडम होती, त्यांनी फक्त खुर्चीवर त्यांनी सह्या केलेल्या आहे, काहीच नगरपालिकेकडे लक्ष दिलेलं नाही. आमची अशी इच्छा आहे की आपण याच्यात पूर्णपणे लक्ष द्यावा आणि नगरपालिका जे अधिकारी वर्ग आहे त्यांना समज द्यावा. आणि ते काय अरे रावी भाषा करता डायरेक्ट, ते तुमचे जे होईल ते करून घ्या असं म्हणताय. तर जरा तुमची तुम्ही तुमच्या हिशोबाने मिटिंग घ्या आणि ते रिस्तर लाईन लावा थोडीशी.
फवारणीबद्दल बी तुम्ही जरा लक्ष घाला.
आहे. अनेक वेळा तक्रार करून निधी नाही आहे नगरपालिका, आम्ही काय करणार असे उत्तर देतात. मस्जिद खलीलजवळ नमाज पठण करण्यासाठी लोकांना एवढा त्रास आहे. तुम्ही प्रत्येक ठिकाणी तरी चला आणि पाणी करा.
द्या रमेश जोशी, एक मिनिट, रमेश जोशी बोल.